पुण्यश्लोक अहिल्याबाईहोळकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त चर्चगेट मुंबई येथे अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात विधान परिषदेच्या सभापती आणि शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अहिल्याबाईहोळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी माजी आमदार आणि समाजसेवक प्रकाश शेंडगे, बाल हक्क आयोगाच्या माजी अध्यक्षा सुशीबेन शहा, शिवसेना दक्षिण मुंबई विभाग प्रमुख दिलीप नाईक, महिला शाखा प्रमुख कविता मल्हार तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या की महिला म्हणून आणि शिवसेनेच्या नेत्या या नात्याने मला विशेष आनंद होतो की राज्य सरकारने चौंडी येथे स्मारकासाठी भरीव निधी दिला आहे. मेडिकल कॉलेज व शाळेची उभारणी होणार असून पुण्यश्लोक अहिल्याबाईहोळकर यांच्या जीवनावर आधारित चित्रपटही निर्माण होणार आहे. ज्या काळात स्त्रियांना सती जाण्याची प्रथा होती त्या काळात अहिल्याबाईहोळकर यांनी निष्पक्ष, समाजहित, न्यायप्रिय आणि आदर्श नेतृत्व दिलं. महिला आणि पुरुष दोघांनाही त्यांनी आदर्श घालून दिला आहे. त्यामुळे संपूर्ण भारतात त्यांच्या कार्याचा जागर व्हावा या हेतूने महाराष्ट्रात नव्हे तर मध्य प्रदेशातही कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनातून शक्य झाले आहे, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या समारोपाला त्यांनी उपस्थित सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना एकत्र होऊन समाजहितासाठी कार्य करण्याचे आवाहन करत मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
पुण्यश्लोक अहिल्याबाईहोळकर यांच्या जन्मत्रिशताब्दीच्या निमित्ताने आज इथे आपण महामहिम राणी साहेबांना पुष्पहार अर्पण केलेला आहे, अभिवादन केलेलं आहे आणि त्यावेळेला उपस्थित असणारे सन्माननीय माजी आमदार आणि समाजाचे नेते प्रकाशजी शेंडगे, त्यांच्या सुविद्य पत्नी, बाल हक्क आयोगाच्या अध्यक्ष सुशीबेन शहा, शिवसेना माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील काम करणारे आपले या विभागाचे विभाग प्रमुख दिलीप नाईक, महिला शाखा प्रमुख, सर्व उपस्थित असणारे या ठिकाणचे सामाजिक राजकीय कार्यकर्ते, विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेचा नेता या नात्याने आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील आणि भारतातील एक महिला या नात्याने पुष्पहार अर्पण करत असताना मला विशेष आनंद होतो की राज्य सरकारने चौंडी इथे त्या स्मारकाच्यासाठी म्हणून खूप निधी दिलेला आहे.
थोडा मोबाईल मागे घे ना साहेब, मोबाईल मागे ना प्लीज, थोडं मागे ना, रिक्वेस्ट करतो. अहो, काय करतो तुझा हात येतोय ना, विनंती करतो ना. डोळ्याला काढा ना.
मेडिकल कॉलेज काढलं जाणार आहे, त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्याबाईहोळकर यांच्यावर एक चित्रपटही निघणार आहे. ठिकठिकाणी महोत्सवाचं काम चाललेलं आहे आणि ज्या काळामध्ये स्त्रियांना सती जावं लागत होतं त्यावेळेला अहिल्याबाई होळकरांनी एक आदर्श निर्माण करून सर्वांसाठी सारखं वागून समान न्याय आणि निपक्षपातीपणे निस्वार्थीपणे महिला राजकारणात कसं काम करू शकतात याचा एक आदर्श महिला आणि पुरुष दोघांनाही दिलेला आहे.
भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जसे कार्यक्रम होत आहेत, तसंच मध्य प्रदेशमध्ये सुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हर्च्युअल मार्गदर्शनातून तिथल्या मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रम जो आहे तो आयोजित केलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण भारतभर अहिल्याबाईहोळकर यांचं कार्य सगळीकडे पोहोचावं या दृष्टिकोनातून ही एक खूप चांगली सुरुवात आहे. मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देते आणि समाजामध्ये प्रगती आणि विकास याच्यामध्ये सगळ्यांना चांगली संधी मिळावी या दृष्टिकोनातून जे आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम करूया, अशा प्रकारची मी आपल्याला शुभेच्छा देते. आणि आपण प्रेमाने माझं इथे स्वागत केलं सगळ्याबद्दल, त्याबद्दल मी आपली ऋणी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.